नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजची आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती या ठिकाणी अवकालेले बाराशे बारा क्विंटल, जास्तीत दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर या ठिकाणी अवकालेले त्र्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर सहा हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी अवकालेले एक हजार छप्पन क्विंटल, जास्तीत दर सहा हजार पाचशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पातूर या ठिकाणी अवकालेले सा सतरा क्विंटल, जास्तीत दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.